शनिवारी मध्यरात्री मधुगिरीजी महाराज यांचं महानिर्वाण झालं. राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामीजी यांचे अग्रणी संन्यासी शिष्य, लाखो भक्तांपर्यंत राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींचे भक्त विचार पोहोचवत प्रेरित करणारे कर्मयोगी परमपूज्य मधुगिरीजी महाराज यांचं शनिवारी मध्यरात्री महानिर्वाण झालं. पंचवटीतील शर्वायेश्वर महादेव मंदिर जनार्दन स्वामी मठात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मालेगाव तालुक्यातील साकूर येथील मोनेश्वर महादेव मंदिर तसेच धुळे जिल्ह्यातील धमाने येथील आश्रमात त्यांचे वास्तव्य होते. मध्यरात्री बारा वाजून पस्तीस मिनिटांनी सर्वायेश्वर महादेव आश्रम तपोवनातील ज्येष्ठ योगी परमपूज्य माधवगिरीजी महाराज गेल्या काही दिवसांपासून त्यांची देखभाल करत होते. परमपूज्य स्वामी मधुगिरीजी महाराजांची तब्येत आश्रमात असताना अतिशय खराब होती, तरी देखील त्यांनी सर्वांना दर्शन दिलं आणि माधव बाबांना नमो नारायण व जय जनार्दन करून अखेरचा श्वास त्यांनी घेतला. Saprem Marathi bureau report, Nashik.